नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी माहिती व कापूस बाजार भाव. चला तर मग बघूया काय आहे आज. सी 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 आयची कापूस खरेदी साडेचार लाख क्विंटलवर. परभणी, हिंगोली जिल्ह्यातील स्थित खाजगी खरेदी एक लाख पंच्याण्णव हजार लाख क्विंटल, एक लाख पंच्याण्णव एक पॉईंट पंच्याण्णव लाख क्विंटल. परभणी व हिंगोली जिल्ह्यात भारतीय कापूस महामंडळाच्या सी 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 आय केंद्रावरील कापूस खरेदीने चार लाख क्विंटलचा टप्पा पार केला आहे. या दोन जिल्ह्यातील सी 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 आयच्या चौदा केंद्रावर सोमवारपर्यंत चार लाख पन्नास हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटल कापसाची खरेदी झाली आहे. तर खाजगीत एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे तेवीस क्विंटल खरेदी झाली आहे. खाजगीच्या तुलनेत सी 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 आयची दुपटीपाहून अधिक खरेदी झाली आहे. सी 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 आय केंद्रावर हमी भावाने विक्रीसाठी कपास किसान मोबाईल ॲपद्वारे दोन जिल्ह्यात एकूण साठ एकोणसत्तर हजार नऊशे नव्वद शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी तीस हजार चारशे एकोणसत्तर शेतकऱ्यांची पडताळणी सुरू करून त्यांना विक्रीस त्यांना विक्रीस घेऊन येण्याची येण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, ताडकळस या दहा कृषी उत्पन्न स बाजार समित्यांमध्ये अठ्ठावन्न हजार पाचशे तीस आठशे तीस शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी सव्वीस हजार ब्याऐंशी शेतकऱ्यांची पळत पळ पडताळणी करून कापूस विक्रीसाठी आणण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या दहा बाजार दहा बाजार समित्यांअंतर्गत एकोणतीस जिनिंग कारखान्यामध्ये तीन लाख त्र्या त्र्याऐंशी हजार नऊशे ऐंशी क्विंटल कापूस खरेदी झाला आहे असून प्रति क्विंटल सात हजार सातशे दहा ते आठ हजार साठ रुपये दर मिळाले आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली आखा आखाडा, बाळापूर, वसमत, जावळा बाजार या चार कृषी उत्पन्न बाजार समित्यांअंतर्गतच्या सी सी आयच्या केंद्रावर कापूस विक्रीसाठी अकरा हजार नऊ एकशे साठ शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून त्यापैकी चार हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांची पडताळणी करून कापूस घेऊन येण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या बाजार समितीअंतर्गत पाच जिनिंग कारखान्यांमध्ये सहासष्ट हजार तीनशे एकसष्ट क्विंटल कापूस खरेदी कर खरेदी असून प्रति क्विंटल सात हजार सातशे बारा ते आठ हजार साठ रुपये दर मिळाले. खाजगी व्यापाऱ्याकडून परभणी जिल्ह्यातील दहा कृषी उत्पन्न स उत्पादन उत्पन्न बाजार समितीअंतर्गत पंचवीस जिनिंग कारखान्यामध्ये एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे बासष्ट सहाशे बत्तीस क्विंटल आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार समित्या बाजार समित्यांमधील जिन जिनिंग कारखान्यात तीन हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटल कापूस खरेदी झाली असून प्रति क्विंटल सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये दर मिळाले. परभणी जिल्ह्यात सी सी आय आणि खाजगी मिळून एकूण पाच लाख पंच्याहत्तर हजार सहाशे बारा क्विंटल तर हिंगोली जिल्ह्यात सी सी आणि खाजगी मिळून एकूण सत्तर हजार सा दोनशे बावन्न क्विंटल कापूस खरेदी आहे. या दोन जिल्ह्यात सी सी आणि खाजगी मिळून सहा लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठशे चौसष्ट क्विंटल कापूस खरेदी झाली आहे, असे राज्य कापूस पणन महासंघाच्या सूत्रांनी सांगितले आहे. तर आता मित्रांनो, आता भाव बघूया. बाजार समिती अमरावती अवकाळी पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती सावनेर अवकाळी चार हजार क्विंटलची किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती भद्रावती अवकाळी एक हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची किमान दर आहे सात हजार चारशे एक अकरा रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे दहा रुपये. बाजार समिती वडवणी अवकाळी सातशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एकवीस रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे एक ए आठ हजार चारशे एक मध्यम स्टेपल अवकाळी सत्त्याण्णव क्विंटलची किमान दर आहे सात हजार आठशे नव्वद रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे नऊशे सत्तर रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल अवकाळी एक हजार पन्नास क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल अवकाळी एक हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे वीस रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल अवकाळी सातशे पस्तीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, सर कमाल दर आहे सात हजार सातशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल अवकाळी एकशे सत्तावन्न क्विंटलची किमान दर आहे सात हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे दोनशे वीस रुपये. सर बाजार समिती सिंधुसोलू जात आहे लांब स्टेपल अवकाळी एकोणऐंशी क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे सा साठ रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी नऊशे दो नऊ हजार दोनशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती सिंधी जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी चार तीनशे चाळीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे काही आजचे भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.